जनसागराची आहे. जनतेचं अलोट विश्वास. काय त्या फुगड्या, काय तो खो खो, काय ती कबड्डी, काय ते उंच उडी, काय ते कोणते कोणते मल्लखांब, कुठला खेळ खेळला नाही मुंबईच्या मैदानावर महाराष्ट्रातल्या या मर्द मराठ्यांनी. ही साधी लढाई नव्हती आणि इतकं उत्स्फूर्तपणे एवढा पाठिंबा जरांगे पाटलांना भेटला आणि सरकारला झुकावं लागलं. कोर्टाचा आदेश मोडलेले गुन्हे दाखल नाही होऊ शकले. आमची परिस्थिती त्याच्या उलट आहे सर. आम्ही जर एक नाही राहिलो ना, आम्हाला आझाद मैदानावर सुद्धा बसल्यावर गुन्हे दाखल होतील, अशी परिस्थिती आहे. कारण का आपली संख्याच तशी आहे ना सर. मी गेलो धुळ्याला, धुळ्यामध्ये एक प्रशिक्षणार्थी हुडकून काढावा दुर्बिणीने, बहिर्गोल भिंग घेऊन हुडकावा आणि त्या बहिर्गोलामध्ये मला एकाही प्रशिक्षणार्थी कुठेतरी एखाद दुसरा प्रशिक्षणार्थी दिसावा, असं चित्र मला पाहायला मिळालं. आणि त्या प्रशिक्षणार्थ्यांचं नेतृत्व बालाजी पाटील चाकूरकर करतायत. त्या प्रशिक्षणार्थ्यांचं नेतृत्व सांगलीचे बाबा करतायत. त्या प्रशिक्षणार्थ्याचं नेतृत्व कायदेतज्ञ, प्रसिद्ध कायदेतज्ञ आहेत हरिभाऊ राठोड साहेब, ते करतायत. ज्या कलावतीच्या घरी राहुल गांधींना घेऊन येणारे ते दुसरे तिसरे कोणी नसून ते अनुप चव्हाण सर होते. आणि ती कलावती किती प्रसिद्ध झाली होती विदर्भातली. मग हे साधा व्यक्ती आहे का अनुप चव्हाण सर? ते या संघटनेचं नेतृत्व करतायत. माजी आमदार असलेले साबळे साहेब, त्यांचे सुपुत्र आणि जिल्हा परिषदेचे मेंबर राहिलेले प्रकाशदादा साबळे करतायत. आणि ज्याच्या नेतृत्वाखाली नाही, ज्यांचं पंधरा दिवसापासून उपोषण चालू आहे त्या सुट्रेपाडामध्ये, त्याच्या जिल्ह्यातले प्रशिक्षणार्थी तिथं पाच आहेत.
आज तुकाराम महाराजांनी ओढून ताणून इकडले तिकडले सगळे संघटना हे ते माती मसन हे सगळ्या गोष्टी करून शंभर एक लोक तिथं घेऊन गेले. बाबा गेली की ते गायब झाले. म्हणजे त्या धुळ्यामध्ये तीन हजार प्रशिक्षणार्थी असतील. किती असतील? किती आहेत धुळ्यामध्ये?
हो, तीन साडेतीन हजार असतील साहेब.
कमी अधिक धुळ्यामध्ये अ चार तालुके कमी आहे, छोटा जिल्हा आहे तो,
अच्छा.
पण कमी अधिक तीन हजार तरी प्रशिक्षणार्थी आहेत तिथं. दोन हजार असतील. अहो सर, दोनशे लोक राहू नये का? आपला प्रशिक्षणार्थी पंधरा दिवस झाला अन्नत्याग करतोय, त्याची क्यू यांना येत नाही. आणि अशा प्रशिक्षणार्थ्यांचं नेतृत्व आपण करतोय आणि ते नेतृत्व करत असताना पुन्हा तुम्ही मोठे का आम्ही मोठे, ह्यांनीच करतील आणि त्यांनीच करतील. अरे बाबानो, आपण सगळेजण जरी एकत्र आलो तरी ह्या गरजवंत प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळेल का नाही मिळेल, अशी परिस्थिती असताना आपण कसला मोठेपणा आणि कसलं हेवा देवा, कसल्या गोष्टी काय घेऊन बसलाय आपण. म्हणून मी म्हणतो की बाबांनो, आपण आता थोडंसं वेळ कमी आहे आपल्याकडे आणि आपल्याकडे वेळ कमी असताना आपण जर आपल्यामध्ये.